आपले हिंदू आपल्यावरच बेतले आहे, आपले हिंदू आपल्यावरच बेतले आहे, दुसऱ्यावर नाही. आपल्या हिंदूवर आज सर्वात मोठा आक्रमण होणार आहे, लक्षात ठेवा. आणि आज गरज आहे, काळाची गरज आहे. तुमच्यासारख्या युवा मंडळींनी समोर राहून कार्य केलं पाहिजे, समोर राहून, मागे बसून नाही. मागे कोण बसतात? मागे बसतात तरी कोण? ज्याला कशाचंच काही घेणं देणं राहत नाही. 100 रुपये देणं, 7 दिवस मागं बसून सप्ताह ऐकणं, आठव्या दिवशी खाले येणं, एकटाच नाही, पुरं घर, पुरं घरच नाही, नातेवाईक बी. वर्गणी किती? 100. खाले किती? 10. आणि ज्या दिवशी हिशोब राहते त्या दिवशी सगळ्यात पहिले तोच येऊन बसते. सांगा सांगा, किती बसले? असे आहे का तुम्ही? तर चांगले शिवाजी महाराज आहे, शिवजयंतीचा सर्वात सुंदर कार्यक्रम करता तुम्ही. मी ऐकला आहे, स्टोऱ्या बी पाहिल्या तुमच्या. आता रामनवमीचा चांगला मोठा जल्लोष केला तुम्ही. वा, सुंदर असं गाव. कुठं होतो आपण? जीपाशीच होतो ना? हा जी तो पिक्चरच्या गाण्यातला नाही आहे. नाही तुम्ही म्हणाल का महाराज पिक्चरच्या गाण्यामध्ये बी जी वापरले जातो. कोणतं गाणं आहे ते? जिनके आगे जी, तो जी नाही आहे. तिथं बी दोनदा जी आला, एक समोर एक मांग, तो जी नाही. तुकोबाराय मारुतीरायांना जी म्हणतात. काय मारुतीरायाची भक्ती असेल? जगद्गुरु तुकोबाराय मारुतीरायांना जी म्हणतात, शरण शरण जी हनुमंता. 500 एकर जमीन आहे पाटलाकडे, 500 एकर जमीन आहे, पण त्याचा गडी सुद्धा त्याला जी म्हणत नाही. पुरा भंगार आहे. भंगार असल्या कारणानं त्याचा गडी सुद्धा त्याला कधीही जी म्हणत नाही. का फायदा त्या 500 एकराचा? काही फायदा आहे का? आपल्या घरचा नोकर आपल्याला जी म्हणत नाही, त्याला काही महत्व आहे? जोपर्यंत आपण आपल्या घरी मर्यादाशीर मर्यादा जगतो तोपर्यंतच आपला मान सन्मान आहे. आपण ना आपली मर्यादा सोडली का आपला मान गेला. मुलगा लहान आहे, मुलगा 5 वर्षाचा होतपर्यंत 90 मारली तरी चालते. महाराज म्हणून तुम्ही तर डायरेक्ट सांगून राहिले, डायरेक्ट 90 मारा. मुलगा 5 वर्षाचा आहे तर ठीक आहे. तशाही घरवाल्या तुमच्या सज्जनच आहे बिचाऱ्या, माता माऊल्या तुम्हाला कधीच शब्दानं म्हणत नाही, जी शिवाय बोलत नाही. एवढा मान तुम्हाला देतं हेच तर खूप आहे. ती आजच्या काळात हे तुम्हाला मान देत आहे, भाग्याची गोष्ट आहे. अशा भेटत नाही, अशा भेटत नाही. मग आपण स्वतःहून आपला मान कशाला खर्च करायचा? चांगला आहे का आपला मान उतरवणं? विठ्ठल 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 विठ्ठल.
या अभंगामध्ये तुकाराम महाराज मारुतीरायांना जी म्हणतात. किती किती मोठे असेल तुकोबाराय? मारुतीरायांना जी म्हणतात तर मारुतीराय किती मोठे असेल? मारुतीरायांना ज्यावेळेस तुकोबाराय जी म्हणतात तर तुम्हाला असं वाटते का, का तुकाराम महाराजांमध्ये काही ना काही कमी असेल, काहीतरी कमतरता असेल म्हणूनच मारुतीरायांना जी म्हणत असेल? वाटते का असं महाराज, का काहीतरी कमी आहे बा म्हणून मारुतीरायांना तुकोबाराय जी म्हणतात? शरण शरण जी हनुमंता. हॅलो. ज्याला आपण भीतो ना, ज्याला आपण भीतो, दक्षिणेचा राजा यम, भेता का? नाही भ्या? कोणीच नाही भेत का? वा, कोरोनामध्ये काऊन 21 दिवस घरी होते क्वारंटाईन. तुळशीचे झाड नाही पुरले, तुळशीचे झाड मार काळा, ह्या निंबाचा पाला, त्या निंबाचा पाला, काळ्यावरच जीवन होतं. 2 महिने नाही, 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 2 वर्ष. घराबाजूचा बी चहा प्यायला बोलवे नाही, लाल बोर्ड लागला, बापू कोठ्यात डायरेक्ट, बायको बी जवळ नाही, दुरून ताट घे खा. हे परिस्थिती आहे आपली. अरे आपल्याच घरचे आपल्याला स्पर्श केल्यानंतर आपण मरणार आहे हे माहीत झाल्यानंतर आपल्या दूर राहते. तर तो यम आहे, दक्षिणेचा राजा यम तुकाराम महाराजांच्या घरी भांडे घासायला होता. काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतसे. काळ तुकाराम महाराजांच्या घरी भांडे घासायला होता. रोज सकाळीच काळ तुकाराम महाराजांना मुजरा करण्याकरता येत होते. यम मुजरा करण्याकरता रोज सकाळीच. मग काही तुकाराम महाराज काही कमी असेल का हो? तरी सुद्धा तुकोबाराय मारुतीरायांना जी म्हणतात. तरी सुद्धा तुकोबाराय मारुतीरायांना जी म्हणतात. यम तुकाराम महाराजाला सकाळीच मुजरा करण्याकरता त्यांच्या घरी येत होता. बरं, पैशाचा जर विचार केला तर पैशाचा विचार करा, कोणाला पैसा आवडत नाही? आपल्या कापसाला जर आज 10,000 रुपये भाव आहे, तर आपण कापूस काय घरी भरून ठेवणार आहे का? घरी भरून ठेवणार आहे का? ते आपलं नशीब. 61, 62, 63 हो, आपलं नशीब. पण पैसा सगळ्यांना आवडते. असा कोणीच या जगात उरला नाही की ज्यांना पैसा आवडत नाही. ऐसा मज दावा हे जया न आवडे, कन्या पुत्र दारा धन, कन्या पुत्र दारा धन. ऐसा या जगात कोणीच नाही की ज्यांना पैसा आवडत नाही. मग पैशाचा जर विचार केला तर लक्ष्मीचा पती, लक्ष्मीचा पती तुकोबारायाच्या घरी यायचे. पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, काय करी उपचार गोप मोडकी जर जर. तुकाराम महाराजांच्या घरी लक्ष्मीचा पती घरी यायचा. मग पैशाला काही कमी होती का? लक्ष्मीचा पती डायरेक्ट घरी येत होता. बरं, ज्या तुकोबारायांना लक्ष्मीचा पती भेटायला येत होता, त्यांचं घर तरी कसं असलं पाहिजे? अरे, आम्ही 7 दिवस तुकाराम महाराजांच्या नाव घेऊन तुमच्या गावात आहो. 6 दिवसापासून, उद्याचा सातवा दिवस आहे, परवा आठवा. किती सोय आहे आमची? किती? रसगुल्ले का, लाडू का, गुलाबजाम का, सकाळीच नाश्ता का? कमी सोय आहे का हो? सकाळीच पासून चालू होऊन जाते, महाराज, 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 महाराज. काय करतो आम्ही? फक्त महाराजांचं नाव मुखातून घेतो. तुकाराम महाराजांचं नाव मुखातून घेतो तर तुम्ही आमची एवढी सोय करता. तुकाराम महाराजाचं घर कसं होतं हे आम्हाला माहित नाही, हे आम्हाला माहित नाही. काळाला, देवाला बसायला तुकाराम महाराजच्या घरी काय होतं हे आम्हाला माहित नाही, पण ज्या तुकोबारायाचं आम्ही नाव घेतो तर आम्हाला बिना गद्द्याशिवाय झोप. सकाळीच काळा चहा, दुपारी पांढरा चहा, पुन्हा संध्याकाळी निंबू टी, लेमन टी. ज्या तुकोबारायाचं आम्ही नाव घेतो तर आमची सोय पद्धतशीर, काही कमी नाहीये. लक्ष्मीचा पती तुकोबारायाकडे यायचा, त्यांच्या घरी बसायला सुद्धा जागा नव्हती. मोडकेच्या बाजवरी वाकडांचा सेज, मोडकेचे बाजेवरी वाकडांचा सेज.
लक्ष्मीचा पती तुकोबा रायाच्या घरी वाकड्यावर बसत होता. किती मोठा अधिकार असेल लक्ष्मीचा पती. बरं, तुकाराम महाराजांनी त्यांना खायला तरी काय दिलं असेल? काय दिलं असेल? गुलाबजाम, रसगुल्ले, जिलेबी, कण्या, कण्या खायला देत होते. आणि मुखशुद्धीसाठी तुळशी दळ, तुळशी पान, ती पिकलेलं खालतं पडलेलं. मुखशुद्धी तुळशी दळ. देवा मी दुर्बळ, तुका म्हणे मी दुर्बळ. मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. अरे देवा, मी इतका गरीब आहे की मी तुझ्या मुखशुद्धीसाठी तुळशीचं पिकलेलं पान हे तुला देत आहो. तुळशीचं पिकलेलं पान. वैकुंठाचा राजा तुकाराम महाराजांच्या घरी वाकडीवर बसायचा आणि मुखशुद्धी तुळशीचं पान आणि खायला का तर कण्या. मग यावरून तुम्ही विचार करा, वैकुंठीचा राजा ज्या ज्या व्यक्ती तुकोबारायाच्या घरी बसायला जागा नसताना, त्यांची झोपडी मोडकी तोडकी असताना सुद्धा येत होते, तर आपण तर साधं कीर्तनात समोर येऊन नाही बसत. विठ्ठल विठ्ठल. किती महान आहो आपण, किती महान आहो. याच्यात तुमची गलती नाही आहे, याच्यात तुमची गलती राहूच शकत नाही. तुमच्या गावामध्ये इतकीच जनसंख्या आहे का? आहे का? एवढीच आहे बस. याच्यामध्येच होते का? याच्यावर तर नाही आहे. त्याची गलती नाही आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कोणतं कार्य कराल हे त्याला माहित आहे, त्याला पद्धतशीर माहित आहे. बैताडाला तू बोलवणच कायले? का गरज आहे? का गरज आहे का बैताडाले आपल्या पेंडालमध्ये बोलवा आणि देवालेच वैताग आणला म्हणजे त्यानं? ते देवालाही माहित आहे, देवाले चांगलं माहित आहे का याले जर आपण आपल्या पेंडालमध्ये बोलावला आणि ह्या जर इच्छे दोन घेऊन गेला तो आहे का नाही विचार त्याले? माये जे मोजके भक्त आहे, जे मले रोज पाणी देते, रोज गडव्यानं पाणी आणते, रोज बेल वाहते, रोज फूल वाहते, रोज मारुतीरायाची पूजा करते, रोज दर्शनासाठी येते, आमचे बरे. आणि याच्यात जर यानं फूट पाडली, त्याच्यापेक्षा तू येऊच नको ना. तुझी गरजच कोणाले आहे? ज्या लोकांची मला गरज आहे, मला नाही म्हणत आहे ना, तुम्ही मावर घ्या, मी देवाची गोष्ट करत आहे.
ज्या लोकांची मला गरज आहे त्यांची बुद्धी, त्यांची बुद्धी बरोबर, त्यांच्या बुद्धीमध्ये तो विचार मी टाकतो की त्यांनी इथेपर्यंत यावे आणि यांचं जे काही फळ मिळणार आहे, हा देव तुम्हाला देणारच आहे, असं नाही का नाही देणार आहे. म्हणून देव कधीच बैताळ लोकांसोबत राहत नाही. त्याला माहित आहे, याले पेंडालच्या बाहेर ठेवणंच बरोबर आहे. ह्या का पेंडालमध्ये आला का, सध्या तर एक पार्टी आहे, एका पार्टीच्या दोन पार्ट्या का होईन काही खरं नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. याच्यात तुमची गलती नाही, याच्यात देव खूप हुशार आहे, खूप हुशार आहे. देवाला सगळं माहित आहे का कोण आपला आहे, कोण परका आहे, कोण कसा आहे, कोण कसा आहे. आज आपला सहावा दिवस आहे, किती मोठा कार्यक्रम करता तुम्ही, किती मोठा आणि किती मोठं संकट आहे आपल्यावर. असं नाही का एकाच दिवसाचं, आपले फक्त 2 दिवस चांगले गेले, 2 दिवस, नाही तर पहिल्या दिवसपासून वापरूच नाही दिलं आपल्याला. इथची चटई उचला तिथं ठेवा, तिथची चटई उचला इथं ठेवा. किती कष्ट करत आहे आपण. आणि हे का आपण आपल्यासाठी करीत आहोत का? आपण आपल्यासाठी करीत आहे? प्रत्येक घरी जाणे, वर्गणी मागणे, वर्गणी जमा करणे, महाराज लोकांना सांगणे, महाराज लोकांची व्यवस्था करणे, त्यांची चहाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची पंगत, पुन्हा आठव्या दिवशी काल्याचं कीर्तन, 7 दिवसाची पूजा, यांना नारळ आणून देणे, फूल आणून देणे, बेल आणून देणे, दुर्वा आणून देणे, किती सेवा करतो आपल्यासाठी, स्वतःसाठी. जे कोणी कार्यकर्ते करत आहे, स्वतःसाठी करते का? का स्वार्थ आहे त्यांचा कार्यक्रम करण्यामध्ये? आहे का काही स्वार्थ? त्यांचा काहीही स्वार्थ नाही आहे. त्यांचा फक्त स्वार्थ एकच आहे की माझ्या गावामध्ये देवाचं नामस्मरण झालं पाहिजे वर्षातून एकदा तरी. माझ्या गावातील लोक खूप बिझी आहे. माझ्या गावात घरोघरी कलेक्टर असल्यामुळे त्यांना देवाचं नाव घेण्याकरता वेळ मिळत नाही. म्हणून आम्ही 8 दिवसाचा का होईना वर्षातून एकदा देवाचं नाव घ्यासाठी हा कार्यक्रम करतो. तरी सुद्धा आमच्या गावचे कलेक्टर पेंडालमध्ये येत. विठ्ठल विठ्ठल. जगाचा मालक तुकाराम महाराजच्या घरी वाकडीवर बसला. जगाचा मालक तुकाराम महाराजांच्या घरी वाकडीवर बसला. एकदा काय झालं, एक शेतकरी होता, असं 50-100 एकर जमीन, आता राहिले नाही म्हणा, पण तरी उदाहरण म्हणून, दृष्टांत म्हणून सांगत आहे. एक शेतकरी होता, त्याच्या शेतामध्ये एक नोकर होता, पुराणा नोकर, त्यांच्या वडिलापासून तो त्या घरी चाकरी करत होता, त्यांच्या वडिलापासून तो त्या घरची सेवा करत होता. एकदा काय झालं, त्याच्या मुलाचं लग्न जुळलं, त्याच्या मुलाचं लग्न जुळलं. तो आपल्या मालकाकडे आला आणि मालकाला सांगू लागला की, मालक, उद्या माझ्या मुलाचं लग्न आहे, तर तुम्ही लग्नाला या, आवर्जून या. आणि गेलं पाहिजे. अरे, ज्या माणसाच्या भरोशावर आपण दोन टाइम खातो, तो बिचारा कितीक राबराब काम करतो आपल्या शेतात, त्याच्या लग्नाला तर गेलं पाहिजे. त्याने मालकाला निमंत्रण पत्रिका दिली आणि सांगितले की, मालक, तुम्ही दोघे सुद्धा आमच्या शेतामध्ये, मुलाच्या लग्नाला या. आता घरच्या नोकराच्या मुलाचं लग्न आहे, तर त्याला का कलेक्टर पोरगी देणार आहे का? देणार आहे का? का मास्तर देईन पोरगी? आपल्या गावात तर देतच नाही, कोणीच नाही देत. त्यांना त्याच्या बराबरीच्या लोकांनी त्याला, त्याच्या मुलाला मुलगी दिली. आता याच्या मालकाला ऐन टायमावर काम आलं, ऐन टायमावर. त्या मालकाच्या पत्नीने विचार केला की आपल्या शेतात राबराब राबतो, याच्यामुळे आपण दोन टाइम खातो. तर त्याच्या मालकीननं विचार केला की आपण लग्नाला गेलं पाहिजे. आता मोठ्या घरची बाई, मोठ्या घरची बाई, तिचा मेकअप काही कमी असन का? चालली कोणाच्या लग्नाले? नोकराच्या पोराच्या. 22,000ची पैठणी, 22,000ची पैठणी. आता इले असं वाटलं का लग्न असन एसी मंदी, चांगला एसी हॉल असन, नाही लेकाले एसी तर कम से कम चेअर तर असन, खुर्ची तर असल बसाले. आणि तसंही बायाले खूप सवय आहे. सांगू का? नाही?
सांगून द्या ना आता, काय ठेवता?
बायाले खूप जास्त सवय आहे. लग्न कोणाचेही असो, लखपत्याचं असो नाही तर गरीबाचं असो, मेकअपमध्ये कॉम्प्रोमाइज, No compromise.
नो कॉम्प्रोमाइज.
ते जमणार. तू कुठेही जा, तू काहीही कर, पण मले घेऊन दे म्हणजे झालं, नाही तर तू उद्या आपलं. अरे सत्ता, आपल्या घरी जे सत्ता कोणत्या देवीची आहे? किचन ओट्यावरच्या.
ह्याच देवीची सत्ता आहे का नाही? आणि सध्या आरक्षण तुम्हालेच आहे, आहे का नाही? आम्हाला काय? काहीच नाही. आम्ही झिरो. गव्हर्नमेंटनं तुम्हाला सगळं दिलं आहे. ST महामंडळमध्ये फुकट. ST महामंडळमध्येच नाही, तीर्थयात्रेमध्ये सगळ्यात जास्त नंबर बायाचाच लागते. कुठं सप्ताह असला बाया, बचत गटाची मीटिंग बाया, ग्रामपंचायतमध्ये इलेक्शन असलं तर एक सीट पक्की कन्फर्म बायाचीच राहते. सगळ्यात पुढं बायाच राहते. तुम्हाला आरक्षण आहे. आपल्या घरी सत्ता कोणाची? किचन मधल्या देवीची. बरं, ह्या देवीले ह्या महादेवाचे मायबाप चालते का? जमतच नाही. ते फक्त सांगायलाच राहते. जमत ते चालतच नाही. ह्या देवीले फक्त आपले मायबाप, महादेवाचे मायबाप ते चालत. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. तुकाराम महाराजांच्या घरी पंढरीचा परमात्मा येत होता. म्हणजे तुकाराम महाराजाला काही पैशाची कमी होती का? जगाचा मालक, लक्ष्मीचा पती ज्यावेळेस त्याच्या घरी येत आहे, मग तुकाराम महाराजाला काही कमी असेल का? असेल का काही कमी? नाही. आपण त्या दृष्टांत पूर्ण नाही केला वाटते, अर्धाच सोडला. हे असंच आहे, टाइमवर पिक्चर लावला म्हणजे तसंच होते. एक तर आज चॅनल होतं बंद, आज काही इच्छा होती नाही, तुम्ही ना वेळेवर चॅनल केलं चालू. आता दाबाचं होतं स्टार प्लस, लागलं कलर. पाहायची होती सास भी कभी बहू है, लागली माझ्या नवऱ्याची बायको. पंचायत झाली, आहे का नाही? तर त्या मालकींना 22,000ची पैठणी नेसली, पैठणी नेसली. आता ह्या गरीब नोकराच्या मुलाचं लग्न, यानं काय केलं, मालकाच्या शेतामध्येच लग्न ठेवलं. पाच सहा झाडं होते मस्त जांभळीचे, थंडगार हवा, तिथं आपलं लग्न ठेवलं. लग्नामध्ये काय आलू भात न कढी, बिचारा करण का? जेवढं धन तेवढं काम, त्याच्यावर तर थोडी काही करणार आहे. हे आली 22,000ची पैठणी नेसून शेतात. हिनं विचार केला का मी जर खाली बसली तर माझी पैठणी खराब होईल. अरे, जो माणूस तुमच्या शेतामध्ये राबराब राबतो, काय हरकत आहे हो?
खाली बसाले, तिथं बसाले काही होतच नाही. माती, दोन खुर्च्या होत्या प्लॅस्टिकच्या, नवरी नवरदेव बसून गेले. हे थोडी त्याच्या मांडीवर बसणार आहे? असन तुझी 22,000ची, ते थोडी विचारणार आहे. आणि त्या दिवशी दोनच माणसाचा कलर राहते, बाकीच्याले कोणी विचारत. नवरदेवाचे लांडगे फक्त गेटपर्यंत. नवरदेव बी लांडग्याले विचारते, कुठंपर्यंत? गेटपर्यंत. एकदा नवरदेवाले नवरी दिसली, त्यानं तिच्याजवळ हात दिला आजा, का लांडगे फरार. लांडगे थांबतच नाही. नजर के सामने झालं, फक्त न दिसत पर्यंतच आपण आहो. त्याली माहित आहे, लांडगे असल्याशिवाय लग्नाची मजा. 25,000चा बँड खाली थोडी जाऊ देणार आहे. 10,000चा डीजे 5 मिनिटात तर पोहोचवते, जर कोणी नाचाले नसले तर. नाचाले असले तर 1.5 घंटा, 2 घंटे. ब्राह्मण मुहूर्त देऊ देऊ परेशान आहे, पण आपले लग्न कधी टायमावर लागत नाही. कारण माहित आहे का तुम्हाला? हे नवरदेवाचे लांडगे सर्वात जास्त. भाई की शादी है, शादी मेरे भाई की है. अबे, तुया भाऊ गेटपर्यंतच विचारते, तुयाच भाऊ तुया वहिनीचा गुलाम आहे आणि मेरे भाई की शादी, कुठचा भाऊ? 22,000ची पैठणी नेसली, बसायला पाहिजे, काय हरकत आहे? जगाचा मालक ज्या वेळेस तुकाराम महाराजाच्या घरी वाकडीवर बसतो, तर आपल्याला काय हरकत आहे बसायला? आपला अभिमान, आपला अभिमान कधीच कमी होत नाही. 9 घंटे सारखी उभीच राहिली लग्नात. गरीबाचं लग्न, गरीब माणसाचं लग्न. आता आपल्यासारखं फास्टमध्ये काम आहे का त्याचं? हे आरामशीर जाऊ घरी, जायचं कुठं आहे? घरीच जायचं आहे ना. 9 घंटे उभीच राहिली, जेवली नाही का, जेवली खावली काहीच नाही, गेली घरी, लागली कंबर, आली अटॅक, गेली वरत. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. तुकाराम महाराजांकडे पैशाला कमी नाही. जगाचा मालक तुकाराम महाराजांच्या घरी येत होता. जगाचा मालक तुकाराम महाराजांच्या घरी होता, तरी सुद्धा तुकाराम महाराज मारुतीरायांना शरण जातात. शरण शरण जी हनुमंता, तुम आलो रामदूता. तरी सुद्धा तुकाराम महाराज हनुमंतरायांना शरण जातात. म्हणजे हनुमंतरायापाशी काही ना काही गोष्ट असली, काही ना काही असली.